परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
समृद्धी महामार्गावरील लोखंडी अँगल चोरीतील आरोपी पकडून कोपरगाव तालुका पोलिसांनी चमकदार कामगिरी केली आहे. लाखो रुपयांच्या मुद्देमालासह हे चोरटे गजाआड करण्यात यश आलंय. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चमकदार कारवाई करत समृद्धी महामार्गावरून 65,000 रुपये किमतीचे 186 लोखंडी अँगल चोरणाऱ्या आरोपींना गजाआड केलंय.
समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र शासनाच्या ताब्यातील असल्याने व सदरचा प्रकल्प हा फार मोठा असल्याने त्याचे गांभीर्य ओळखून माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली
त्यांच्याकडील पिकअप वाहनासह 4,61,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. सागर हनुमंत आहेर, अशोक बळीराम आहेर आणि लोखंड विकत घेणारा विजय संजय मुळेकर या तीनही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर या आरोपींना न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी दिली आहे.
दिनांक 28/12/2024 रोजी समृद्धी महामार्गावरील धोत्रे शिवार पोल क्रमांक 506 व 507 या ठिकाणावरून लोखंडी अँगलची चोरी करण्यात आलेली होती. सदरची मालमत्ता ही समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र शासनाच्या ताब्यातील असल्याने व सदरचा प्रकल्प हा फार मोठा असल्याने त्याचे गांभीर्य ओळखून मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनकडील नेमणुकीस असलेले PSI Chaudhari, police शिपाई रशीद शेख, पोलीस शिपाई नवाळी यांना तात्काळ बोलावून हा गुन्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये या गुन्ह्याची उकल झाली पाहिजे अशा त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. या सूचनांचं पालन त्यांनी तंतोतंत करून या गुन्ह्यामध्ये सदरचा गुन्हा हा धोत्रे शिवारातीलच दोन, भोजडे शिवारातील दोन आरोपितांनी केल्याची माहिती त्यांना गोपनीय बातमीदाराद्वारे मिळाली. त्यांनी तात्काळ सागर आहेर आणि अशोक आहेर हे भोजडे गावातील राहणाऱ्या दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्यात अटक केली आणि अटकेदरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्ह्यात चोरी केलेला म्हणजे 186 लोखंडी अँगल सदर गुन्ह्यात चोरी करण्यात आलेले होते. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली पिकअप व नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जे 65,000चा मुद्देमाल 186 लोखंडी अँगल होते, तसेच 4 लाखांची महिंद्रा बोलेरो हे सर्व, त्याचबरोबर सदरचा माल हा त्यांनी ज्या रिसिवर ज्या भंगारवाल्याला दिलेला होता त्यांना विजय मुळेकर राहणार दहेगाव बोलके शिवार यांना देखील नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्यातील तिन्ही आरोपितांचा 3 दिवसांचा पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आलेले होते. अधिक तपास करीत आहोत.
8 जानेवारीला समृद्धी महामार्गाचे सुपरवायझर मोहन निगडे यांनी चोरीची फिर्याद दाखल केली होती. पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत गुप्त बातमीदाराच्या साहाय्यानं गती दिली आणि पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, कॉन्स्टेबल रशीद शेख, प्रकाश नवाळी, किसान सानप, मधुसूदन दहिफळे यांचं पथक तयार करून सापळा रचला. त्यात आरोपी सागर हनुमंत आहेर वयवर्ष 24, अशोक बळीराम आहेर वयवर्ष 29, राहणार आहेर वस्ती भोजडे यांना अटक केली आहे.
त्याला सर्व मुद्देमाल 65,000चा मुद्देमाल 186 लोखंडी अँगल विक्री तसेच 4 लाखांची महिंद्रा बोलेरो हे सर्व, त्याचबरोबर सदरचा माल हा त्यांनी ज्या रिसीवर ज्या भंगारवाल्याला दिलेला होता.
तर गुन्ह्यातील आरोपींनी हा माल कोणाला विकला या प्रकरणी चौकशी केली असता त्यातील आरोपी विजय संजय मुळेकर राहणार शिवाजीनगर दहेगाव बोलके यालाही पोलिसांनी अटक केली आहे. गुन्ह्यातील 186 लोखंडी अँगल, 4 लाख रुपये किमतीचं पिकअप वाहन क्रमांक MH 04 GR 6850 हे जप्त करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे करतायत. शंकर दुपारगुडेसह महेश भोर, C news Marathi, Kopargaon. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.